हाय फ्रेंड्स, तर बघा आज आम्ही आलो आहे शेतामध्ये असं मस्त नैसर्गिक वातावरणामध्ये फिरण्यासाठी. तर बघा इकडे असं मस्त नैसर्गिक वातावरण, संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे ऊन हे सगळं गेलं आहे, कारण आम्ही उन्हामध्येच आलो होतो त्यामुळे मी टोपी घालून आले आहे, खूप ऊन असतं. तर बघा इकडे शेतामध्ये आता सध्या काहीही नाही आहे, कारण गेल्या वर्षी पाऊस कमी झाला त्यामुळे पाणी कमी आहे, त्यामुळे शेत पूर्ण रिकामं आहे असं. आणि इकडे बघा हे असे लाकडं काढून ठेवले आहे. तर पाऊस पडल्यानंतर टोमॅटो हे ते लावल्यानंतर त्या टोमॅटोसाठी डांब आणि कारव्या उपलब्ध करून अगोदरच तयारी केली आहे. तर चला इकडे आहे विहीर बघा. तर विहिरीमध्ये पाणी, बोरचं पाणी चालू करून दिलेलं आहे. तर चला मी तुम्हाला विहिरीचं पाणी आणि बोरचं पाणी विहिरीत कसं सोडले ते दाखवते. तर बघा खूप म्हणजे खूप सुंदर असं वातावरण झालं आहे इकडे तिकडे. बघा रेंजचे टावर हे ते दिसतंय तिथून, आणि इकडे खाली विहीर आहे. तर आता मी विहिरीकडे जाते. बघा हे आहे उंबराचं झाड, खूप म्हणजे खूप मोठं झालं होतं. तर या लाईटीच्या तारांना वरती लागायला लागलेलं ते झाड, त्यामुळे असं काही तोडून टाकलंय. तर बघा एवढं तोडलंय आणि बाकीचं सावलीसाठी ठेवलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे बोरचं पाणी विहिरीत सोडलं आहे. तर बघा विहिरीमध्ये एकदम स्वच्छ असं पाणी आहे, मासे पण आहे पण वरून दिसत नाही बघा. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर बघा इकडे खत हे ते टाकून ठेवलेत पाऊस पडल्यानंतर पांगवायला. त्यानंतर ह्या वावरामध्ये काय करायचंय? तर बघा या वावरामध्ये टोमॅटो लावायचे आहेत. तर खतं हे ते असं टाकून ठेवलेत, नंतर खतं पाऊस पडला की खतं पांगवून द्यायचे, त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो लावायचे. त्यासाठीच हे लाकडं हे ते आत्ताच जमा करून ठेवत आहे. खूप म्हणजे खूप लाकडं जमा केली आहेत बघा, पण मी पूर्ण व्हिडिओमध्ये नाही घेतली कारण तिकडं पुढं होते जरा. तर बघा इकडे असं काय वातावरण दिसतंय, पूर्ण जंगल जंगल, कुठंही घर दार काहीही दिसणार नाही, पूर्ण जंगल जंगल. तर लाईटचे टावर हे ते आहे बघा. आणि त्या तिकडे आमच्या आजोबा गेले आहेत बघा गाय चारायला. बाबा बाबा काय नाही काय नाही. तर बघा आवाज. तर आजोबा बोलतात काय, तर काय नाही काय नाही म्हटलं. खालच्या वरात टोमॅटो लावायचे, ह्या वावरात काय करायचंय? बाजरी. तर बघा इकडून डोंगर खूप जवळ दिसतोय. खूप पावसाचं वातावरण झालं होतं, पण परत पावसाचं वातावरण कमी झालं, कारण रोज रोज पाऊस पडतोय, आज काय पडला नाही. रोज दुपारपर्यंत ऊन आणि दुपारनंतर पाऊस पडतोय बघा.
तर बघा एक किस्सा सांगते बघा. या ठिकाणी आमच्या बहिणीने आणल्या होत्या शेळी चरायला. शेळीनं काय खाल्लं काय माहीत नाही, 4 शेळ्या पूर्ण म्हणजे आजारी पडल्या आणि त्यातली एक शेळी मेली पण आणि 3 शेळ्यांना केलं नीट कसं तरी डॉक्टर आणून. तर एक शेळी मेली, तर ती शेळी याच ठिकाणी पडली होती. मी तुम्हाला दाखवते बघा.
हो.
आपली शेळी कुठं मरली होती? इथे. कसं काय खाल्लं होतं पण तिने?
तिनं काय खाल्लं रानात कळलंच नाही बाबा.
हा का. तर बघा या ठिकाणी शेळी मेली होती आणि शेळीच्या पोटामध्ये 2 करडं पण होते. तर शेळीला नंतर इथेच ठेवलेलं शेळी मरायला लागली तरी पण करडं पोटामध्ये वळवळ करत होते बघा. तर बघा या ठिकाणी शेळी मरली होती, तर तिचं रक्त पण तिकडे सांडलेलं आहे अजून. तर बघा कशाने मरली काय समजलं नाही, काय खाल्लं काय नाही. 4 शेळ्यांनी म्हणजे एक मरली, 3 नीट केल्या बघा. जी मरली तिच्या पोटामध्ये करडं होती, तर करडं शेळी मरताना पण वळवळ करत होते बघा पोटामध्ये. तर ती शेळी इथेच होती. नंतर मग ती 2-3 लांडगे आले आणि त्यांनी 2 दिवस ती शेळी खात होते बघा. तर इकडे यायची पण भीती वाटत होती, एवढं जंगल आहे. तिकडे आहे वहिनी आणि माझी मदर. तर तिकडे आहे बघा ताई गेली होती कडवळ आणण्यासाठी, तर ताई येत आहे कडवळ घेऊन. गेली.
चल ना. आता मी फेकते ना.
फोटो काढते काय?
बाबा मी तुला किती हाका मारल्या तिकडं, गुरांक होता तिकडं, तर आवाज काय कस काय नाही म्हणला तू?
नाही.
किती आवाज दिला बाबा बाबा, एखादा पळत आला असतं खाली.
हा, तू कुठं गाठी होती?
हा कुठं गाठली होती तिकडं, मी तर दऱ्यात होती तिथं खाली
चला आता.
ना.
चल ना.
नको तिकडे लेवून लागत बाबा.
मग कुठं सावली?
सावली इथंच आहे. कधी जायचंय?
काय काय कुठे गेली?
आई घरा पुढे
घरा पुढं काय करते?
निशिती
काय?
तांदूळ गहू ज्वारी.
चल ना, मी आहे झाले, चल.
आ
मी आहे झाले.
मला येऊन लागत आहे.
ऊन लागत आहे, छत्री घे.
दादा गप्प ना वेदांत.
छत्री घे तुला, चल.
आ
छत्री घे ना.
छत्री. लोक काय म्हणतील, पाऊस पडायला लागला ह्या पोरीला जसा छत्री घेऊन चालली.
किती वाजले सांग?
हा
किती वाजले?
किती वाजले?
40.
वेदांतने सांगितलं तो. दाद्या
2,60,000 वाजलेत.
दाद्या किती वाजलेत?
सांग का?
काय बी नको सांगू,
70 वाजले, 70.
याडच आहे
पाऱ्या गुळांचा खास लागलाय पण इलाज नाही बाई.
का बरं?
तर खाया नाही त्यांना सारखी तोंड आपलीच राहते, चोर खात्या.
हा का?
एकच दिवस आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा, व्हिडिओ
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आम्ही खेळतो तोपर्यंत बॅट बॉल. बॅट पण तुटवली ना? बॅट कोण तोडली?
त्या खालच्या सत्तीने.
सत्यम मामाने.
हा का? मग आता तुम्ही बॅट काय, कोणती बॅट खेळता?
लाकडाची बॅट खेळतो.
हा का? ठीक आहे, मग चला आता बाय बाय करा. Bye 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 bye.
Bye bye, tata, good night, see you, गया खतम.